भिजवलेल्या 1 कप हरभऱ्यांपासून, चण्यांपासून छान पोटभरीचा असा प्रकार आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर नेहमीच्या चण्यांच्या भाजीपेक्षा हा जो प्रकार आहे तो अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे आवडीनं खातील आणि पोटभरीचा असा प्रकार आहे. हे खाल्ल्यानंतर दुसरं काहीही करायची आवश्यकता नाही. याकरता भिजवलेले जे हरभरे आहेत ते भांड्यामध्ये काढले मिक्सरच्या. चणे जे आहेत ते पाणी न घालता वाटून घ्यायचे आहेत. भिजवलेले असल्यामुळं पुरेसा ओलसरपणा याच्यामध्ये असतो. हे बघा, हे असे थोडेसे अर्धवट वाटून झाले की शेवटी पुन्हा एकदा हे फिरवण्यापूर्वी याच्यामध्ये थोडंसं साहित्य घालायचं आहे. तर चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी जिरेपूड घातली आहे, 3-4 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आल्याचे तुकडे घातले, आवडीनुसार हिरवी मिरची घातली, थोडीशी पुदिन्याची पानं घातली, थोडी कोथिंबीर घातली, तसेच एक छोटा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घालायचा. आता फक्त एकदा दोनदा फिरवून याला रवाळ असं वाटून घ्या, जेणेकरून नंतर घातलेलं जे साहित्य आहे ते अर्धवट असं वाटलं जाईल. हे बघा, हे जे पीठ आहे ते खूप घट्टही नाही आहे आणि अगदी पातळसर भजीच्या पिठाप्रमाणेही नाही आहे. याचा व्यवस्थित गोळा होतो. त्यानंतर हातानं अलगदपणे दाबून याला थोडंसं चपटा असा आकार द्यायचा. तेल तापायला ठेवलं होतं, तेल गरम झालं की याच्यामध्ये हे वडे सोडले. वडे जे आहेत ते आधी करून ठेवायचे नाहीत, लागेल तसे वडे करून लगेच हे तळायला सोडायचे. मध्यम आचेवर वडे छान खरपूस रंगावर तळून घ्यायचे. याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर आहे, त्याच्यामुळं वड्यांना खूप छान अशी चव येते. कांदा घातलेला असल्यामुळं वडे जे आहेत ते खूप ड्राय होत नाही, थोडेसे आतून ओलसर असे राहतात. भिजवलेल्या छोल्यांपासून सुद्धा अशाच प्रकारचे वडे करतात, फलाफल म्हणून ते ओळखले जातात. हे बघा, छान असे सोनेरी रंगावर वडे तळून बाजूला काढले. हे वडे तेलकटसुद्धा होत नाहीत. यासाठी आपल्याला पोळ्यासुद्धा करायच्या आहेत. तर पोळीसाठीची कणिक वडे करण्याच्या आधी भिजवून तयार ठेवायची. त्याकरता मी 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ असं निम्मं निम्मं घेतलं आहे. फक्त गव्हाचं पीठ वापरून जरी कणिक भिजवून घेतली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून याची घट्टसर अशी कणिक भिजवून घ्यायची. त्यानंतर या पिठाची छोटी पोळी लाटून घेतली आहे. या ठिकाणी मी ही जी पोळी आहे ती ग्रिल पॅनवर भाजून घेणार आहे. थोडंसं तेल किंवा बटर लावून पोळी जी आहे ती दोन्ही बाजूंनी छान ब्राऊन रंगाचे ठिपके दिसेपर्यंत भाजून घ्यायची. ग्रिल पॅन नसेल तर नॉर्मल आपल्या नेहमीच्या तव्यावर पोळी भाजून घेतली तरीसुद्धा चालेल. चटणीसाठी भरपूरसा अर्धा कप पुदिना मिक्सरच्या भांड्यात काढला, अर्धा कप कोथिंबीर घातली आहे, आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळून घेतलं. हे चांगलं फिरवून घ्यायचं आणि मग शेवटी याच्यामध्ये पाव कप घट्ट दही घालायचं. दही घातल्यानंतर फक्त एकदा दोनदा फिरवून घ्या. याप्रमाणे आपली चटपटीत अशी हिरवी चटणी जी आहे ती तयार झाली.
आता पोळी, वडे आणि चटणी हे तीनही प्रकार करून झाल्यानंतर रोल कसा करायचा ते दाखवते. पार्चमेंट पेपर किंवा फूड रोल करायचा जो पेपर आहे तो घ्यायचा. पेपर जो आहे तो पोळीपेक्षा थोडा कमी असावा. हे बघा, याप्रमाणे याच्यावर हा पोळीचा भाग असा आला पाहिजे वर. आता पोळीवर याप्रमाणे 3 वडे ठेवले. याच्यावर व्हेज मेयोनीज घातलं. या ठिकाणी तंदूर फ्लेवरचं मी व्हेज मेयोनीज वापरलं आहे. त्यानंतर तयार केलेली हिरवी चटणी याच्यावर घालायची. चटणीमुळं छान चटपटीत आंबट तिखट अशी चव याला येते. आता पातळ उभा चिरलेला कांदा वरून घालायचा. त्यानंतर थोडेसे उभे चिरलेले टोमॅटो घातले. टोमॅटो उभा चिरून त्याला मधून काप दिलेला आहे, म्हणजे खूप लांब लांब होत नाही. टोमॅटो आणि कांद्यामुळं रोल जे आहेत ते छान ओलसर लागतात, खूप ड्राय लागत नाहीत. आता काय करायचं की याप्रमाणे खालचा पेपर थोडासा वर दुमडायचा. त्यानंतर दोन्ही बाजूंनी पेपर आणि पोळी अशी दुमडून घ्यायची. एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो असा आतमध्ये खोचून घेतला आणि याप्रमाणे आपला रोल जो आहे तो तयार झाला. हे बघा, खूपच स्वादिष्ट असे हे रोल लागतात. या पिठामध्ये 8 ते 9 रोल होतात. वड्यांचं जे पीठ आहे ते जादाचं थोडंसं उरू शकतं. ते तुम्ही हिरव्या चटणीसोबत नुसते खाल्ले तरीसुद्धा चालतील. फक्त मुलांसाठी नाही तर संपूर्ण फॅमिलीला आवडेल असा पोटभरीचा प्रकार आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.